नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 84, 24 मार्च. स्वाध्याय, स्वविषयी अभ्यास म्हणजे स्वाध्याय. आणि त्याचं मागच्या शतकातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे रमण महर्षी. ते अवघ्या 16-17 वर्षाचे असताना एकत्र कुटुंब होतं, 10 माणसाच्या घरातलं, तर एका माणसाचा मृत्यू होतो, त्याचा खोल परिणाम त्यांच्यावर होतो आणि तो माणूस गेला म्हणजे मेला असं सगळे बोलायला लागतात. म्हणजे म्हणतात अरे अच्छा, कुणी आलं नाही घरात, कुणी गेलं नाही आणि हाच माणूस गेला असं कसं म्हणतायत, म्हणजे आडवं झोपलं म्हणजे मेलं म्हणतात का, म्हणून म्हणजे काही कळत नाहीत. खूप आत्ता एका क्षणापूर्वी ही व्यक्ती होती जी आपल्यात बोलत होते आणि एका क्षणानंतर ते नाही म्हणजे मेली, मेली म्हणजे गेली आणि गेली म्हणजे मेली, हा काय प्रकार आहे, कुठून जातं, नक्की काय आहे? खूप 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 कुतूहल निर्माण होतं मरणाचं. आणि मग हा तरुण व्यंकटरमण, त्याला हे त्याचं कुतूहल जे आहे त्याला मरणात रस निर्माण झाल्यामुळं एक अभिनव प्रयोग करतो. तो बाहेर रडारड गोंधळ चालू असतो, तो आतल्या एका दुसऱ्याच खोलीत जातो आणि प्रेतासारखा निश्चेष्ट पडतो. खूप वेळ जातो, देहात कोण बाहेर जाते का बघतो, आपल्याही देहातलं कोणी जातंय का, आणि कोण आलं आणि कोण गेलं कसं समजलं, कशावरनं त्या म्हणजे जे कोणी गेलेत घरातले काका ते कशावरनं गेलेत म्हणतात, माझ्या कसं देहातलं मी पडलो तरी कोणी जात नाही आहे, म्हणजे अजब प्रश्न त्याला पडलेले असतात. हळूहळू बाहेरचा तो देहाच्या आत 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 डोकावत इतका सखोल खोल जातो की त्याला बाहेरचा गोंधळ वगैरे काहीही ऐकू येत नाही आणि सगळं शांत होतं. म्हणजे त्याचा जो कोलाहल असतो तो त्याला हे म्हणजे हळूहळू असं वाटायला लागतं की खूप काहीतरी शांत आनंद देणारी प्रगाढ शांतता आत आहे. त्याचा श्वास थांबतो, सगळं शांत होतो. अनेक तासांनी तो भानावर येतो आणि जेव्हा भानावर येतो तेव्हा त्याला आमूलाग्र बदल झालेला असतो, चमत्कार होतो. जो आत त्याला कधी मृत्यू नाही तो आत आहे, हा संसार त्याला व्यर्थ आहे असं वाटायला लागतं. सगळ्यातला अर्थ कुठं आहे तर फक्त आत आहे. माणसाच्या अंतर्मुख व्हायला पाहिजे, आत डोकावायला पाहिजे, आत पाहायला पाहिजे. सगळं सगळं काही जे काही आहे ते आत आहेत, सगळे व्यापार विश्वाचे अंतरंगात आहेत असं जे काही त्याचं ठाम मत होतं. त्यांनी तो म्हणतो की आपण लगोलग घर सोडायला पाहिजे, म्हणून रात्रीच्या अंधारात घर सोडतो. खरे ऐश्वर जणू त्यांना प्राप्त झालं होतं. सगळ्याचा अर्थ फक्त आत अंतरात आहे हे म्हणतात. आणि त्यांना आता मरण्याची जी कला आहे त्याच्यात रस प्राप्त झाला होता. मेल्यासारखं आडवं पडायचं आणि आत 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 डोकावत जायचं.
आणि जिथं बसले असतील तिथं निश्चित पडायचे. हळूहळू हळू अशा दिशेने जातात जिथून जंगल जवळ आहे, जंगलाच्या नुकतं बाहेरच्या बाजूला ते एके ठिकाणी बसतात आणि डोळे मिटायचे, कान बंद करायचे, डोळे बंद करायचे आणि आत डोकावायचं, आत डोकावायचं, असं सतत क्रिया करण्याने त्यांची समाधी लागायला लागते. अद्भुत बदल त्यांच्यात घडायला लागतो. त्यांना अनेक उत्तम अनुभव यायला लागतात. आत्मानंद तर मिळत होताच त्यांना, आत त्यांना महान ठेवे सापडतात. आणि जे लोक सुरुवातीला जाता यायचे बघायचे की हा मुलगा एकटा बसला आहे, हा कधी झोपतोय कधी उठतोय, म्हणजे त्याला काहीतरी खायला द्यावं अशी भावना व्हायला लागली. आणि हे सगळं दक्षिणेतलं असल्यामुळं त्याला इडली जाता येता इडली डोसे लोकं देऊ लागले. तो जेव्हा जाग येईल, समोर काही असलं तर तोही गुपचूप खाऊन घ्यायचा. हळूहळू त्यांच्या सभोवताली लोकांना खूप त्यांच्या जी काही साधना केली होती त्याचं तेज आभा फाकलेली दिसायला लागलं. लोक त्यांच्या दर्शनाने काहीतरी अद्भुत आपल्याला लाभ होतोय अशी अनुभूती घ्यायला लागले. आणि त्यांच्या भोवतीचा जो परिसर होता तो सुगंधित झाल्याचा अनुभव यायला लागला. खूप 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 बदल झाले. तुम्ही काय करता असं कोणी विचारलं की ते म्हणायचे बस मी बसून राहतो. मग नुसते बसून कोण आहे? तर आज जो कोणी असा नुसता बसून आहे त्याला बघतो तो कुठं बसला आहे. त्याचे हे सगळं बोलणं ऐकून हे सगळे अचंबित होत असतात. पण अनंत अविराम असे साधना त्यांची ही चालू असते. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक नाही दोन नाही, जवळजवळ 20 वर्ष एक गाय त्यांच्या समोर येऊन बसायची. तिला ते नाव लक्ष्मी देतात आणि समोर येऊन शांत बसायची, ध्यानात जायची. प्रगाढ ध्यान तिने केलं. त्या गायीने सुद्धा ध्यानाला बसल्याचे अनुभव, तिचे वेगळे वेगळे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत. एकदा गाय येत नाही, रोजच्या वेळेला गाय येत नाही म्हणून ते म्हणतात, त्यांना बेचैन होतं की अरे गाय कशी आली नाही, तिचं ध्यानात बसायची वेळ झाली, ती दिवस उलटत आला, मध्यान्ही यायला लागला, गाय अजून कशी आली नाही. म्हणून ते आता हळूहळू त्यांच्याभोवती भक्त निर्माण झालेले असतात. ते म्हणतात लक्ष्मी आली नाही, म्हणजे गाय आली नाही, लक्ष्मी आली नाही. ते म्हणतात मी तिला जंगलात बघायला जातो. तर त्यांच्याबरोबर 5-7 लोकं करत करत घोळका मोठाच्या मोठा जातो. आणि आश्चर्य म्हणजे एका ठिकाणी एका चिखलात ती गाय रुतलेली दिसते. ती तिला बाहेर काढण्याकरता अथक प्रयत्न करतात, दोरखंड वगैरे लावतात, पायाने ओढतात. सगळे सगळे जमलेले लोक अतीव म्हणजे खूप प्रयत्न करतात आणि तिला एकदाची त्या चिखलाच्या लगद्यातून तुझं काही हे असतं रुतलेली असती त्यातनं बाहेर ओढतात. बाहेर आली की ती गाय शांतपणे रमण महर्षींकडे पाहती, मान खाली टेकवती, जसं काही त्यांना नमस्कार करतोय, आणि गतप्राण होते.
सगळं रमण महर्षी तिची समाधी बांधतात, जी म्हणजे खरं तर उपनिषदांनी सांगितलं आहे की माणसाला फक्त ध्यानावस्थेचा लाभ घेता येतो, पण हे अजिबात खोटं ह्या अशा अनेक उदाहरणांनी, मग काल परवा जे सांगितलं उंदराचं उदाहरण राम मठात झालेलं गुरुमंदिरला, आता ह्या गाईचं रमण महर्षींच्या इथं आलेल्या 20-20 वर्ष, ही गाय तर 20 वर्ष ध्यानात जायची. म्हणजे किती अजब गोष्टी आहेत, अजब अनुभव आहेत, हे कुणालाही हा अभ्यास करता येतो. आणि असा हा अभ्यास आपण नित्य अग्निहोत्रापुढं सहज करू शकतो. रोज अग्निहोत्राच्या ज्वाळेकडं बघत आपण ध्यानाला सुरुवात केली तर आपल्यालाही उत्तम ध्यान लागू शकतं. निदान ध्यानधारणा उत्तम घडेल आणि द्रुतगतीने आपली प्रगती होईल यासाठी तरी आपण अग्निहोत्र चालू करूया. रमण महर्षींना आणि त्यांच्यासारख्या आपल्या सर्व स्वाध्यायांना शतशः वंदन. धन्यवाद.